आम.गणेश हुकेरी यांनी कृष्णा नदीच्या पूरग्रस्त भागातील मांजरी, येडूर, चंदूर, इंगळी, चंदूरटेक या भागाला भेट देऊन कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्याची केली पाहणी. चिकोडी सदलगा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार गणेश हुकेरी यांनी आज कृष्णा नदीच्या पूरग्रस्त भागातील मांजरी, येडूर, चंदूर, इंगळी, चंदूरटेक या भागाला भेट देऊन कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्याची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमोर चिकोडीचे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी, तहसीलदार चिदंबर कुलकर्णी व जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रासह महाराष्ट्रातील विविध जलानयन प्रदेशासह विविध जलाशयांच्या प्रदेशात संततधार पावसाची सुरुवात आहे. त्यामुळे कृष्णा नदीसह कृष्णेला मिळणाऱ्या उपनद्यांच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. त्यामुळे सध्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं पुराचं पाणी इतरच ठिकाणी रस्त्यावर येऊन वाहतूक विस्कळीत झाली आहे. नदीकाठावरील अनेक पिकं पुराच्या पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सध्या कृष्णा नदीवरील काठावरील कोणती पूर परिस्थिती नाही, मात्र पूरस्थिती उद्भवल्यास पुराशी सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासन सज्ज आहे. सध्या आवश्यक त्या ठिकाणी जनतेला सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी बोटींची व्यवस्था ही प्रशासनातर्फे करण्यात आली आहे. लवकरच येडूर येथे आपत्ती निर्वाह समितीची तुकडी, एनडीआरएफची तुकडी तैनात करण्यात येणार असल्याचं आमदार गणेश हुकेरी यांनी सांगितलं. पूरग्रस्त जनतेच्या पाठीसाठी मी आणि आमचे नेते प्रकाश उत्तरे हे सदैव तत्पर सेवा देण्यासाठी कार्यरत आहेत. त्याकरता पूरग्रस्तांनी कुणीही घाबरण्याचं कारण नाही. आवश्यक त्या ठिकाणी आपण स्वतः वैयक्तिक जनतेने संपर्क साधून आपल्या समस्यांचं निरसन करून घेऊन मदतीचा अध्यक्ष अनिल पाटील, महेश कागवाडे, शिवानंद करोशी, सिद्धराम शेळके, हुवन्ना चौगुले, संजय गुरव, रमेश मोरचिटे, चंद्रकांत लंगोटे, अजित किल्लेदार, संजू पिराजी, शांतीनाथ पंधे, रामा आयहोळे, पांडुरंग माने, अशोक हावळे, नितीन मायन्नावर, पोपट लामकाने आदी उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा.